नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची असणार आहे, कारण मित्रांनो लाडक्या बहीण योजनेच्या माध्यमातून मिळणारे 1500 रुपये आता 500वर येणार आहेत. परंतु मित्रांनो, हा नियम सर्वांसाठी लागू नाही आहे. काही ठराविक अशा महिला आहेत की त्यांना 1500 रुपयाऐवजी 500 रुपये मिळणार आहेत. आता तुमच्या मनामध्ये प्रश्न पडला असेल की सर, आता आम्हाला जर 500 रुपये मिळाले तर आमचं खूप मोठं नुकसान आहे, मग अशा महिला कोणत्या, असा प्रश्न तुमच्या मनामध्ये लगेच पडला असेल. तर याचं उत्तर आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. कारण मित्रांनो, Namo shetkari yojana असेल किंवा PM किसान योजना असेल, संजय गांधी निराधार योजना असेल, अशा महत्त्वाच्या ज्या योजना आहेत त्या योजनांचे लाभार्थी आणि तेच लाभार्थी जर ladki bahin योजनेचे लाभार्थी असतील तर त्यांच्यासाठी महाराष्ट्र शासनाने ज्यावेळेस ही योजना सुरू केली त्यावेळेसच एक निकष सुरू केला होता किंवा एक निकष नमूद केला होता शासन निर्णयामध्ये, आणि त्यांनी असं स्पष्टपणे म्हटलं होतं की राज्यातील लाडक्या बहिणींना फक्त एकाच योजनेचा लाभ घेता येणार आहे. जर समजा एखादी व्यक्ती राज्य सरकारच्या इतर योजनांचा लाभ घेत असतील तर अशा महिलांना लाडक्या बहीण योजनेचा हप्ता किंवा पैसे मिळणार नाही, असा एक शासन निर्णय त्यांनी जाहीर केला होता आणि त्यांनी स्पष्टपणे म्हटलं होतं. परंतु मित्रांनो, ज्यावेळेस इलेक्शन होतं, निवडणुका होता, त्यावेळेस हा नियम थोडासा स्थगित केला होता किंवा थोडासा दाबला गेला होता, त्यामुळे सर्वांना सरसकट पैसे मिळत होते. परंतु मित्रांनो, आता राज्य सरकारवरती पडत असलेला आर्थिक संकट किंवा आर्थिक बोजा पाहता राज्य सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींच्या जी योजना आहे त्या योजनेमध्ये निकष अधिक कडक करण्यात येत आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील तब्बल 8 लाख महिलांना आता 500 रुपये मिळणार आहेत. आता ह्या महिला कोणत्या, तर सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे ज्या महिला शेतकरी आहेत, बघा मी काय म्हणतोय, ज्या महिला शेतकरी आहेत आणि त्या नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत आहेत, म्हणजे नमो शेतकरी योजनेचे जे पैसे येतात त्या योजनेचा जर त्या लाभ घेत असतील तर अशा 8 लाख महिलांना एप्रिल महिन्यामध्ये फक्त 500 रुपये मिळणार आहेत. आता काही महिला येथून सुटल्या पण काही महिला मात्र अडकून बसल्या. तर या निर्णयावरती किंवा या नियमावरती विरोधकांनी खूप हल्लाबोल केलेला आहे की सरकार आता वेगवेगळ्या भूमिका बजावून हे निकष आणखी कडक करून लाडक्या बहिणींना बाद करत आहेत. परंतु मित्रांनो, हा जो नियम आहे हा नियम अगोदरपासूनचा आहे, त्यामुळे लाडक्या बहिणींना 500 रुपये मिळतील हा जो निर्णय आहे हा निर्णय येत्या एप्रिलपासून लागू केलेला आहे. त्यामुळे या निर्णयाच्या माध्यमातून अनेक लाडक्या बहिणींना आता पैसे कमी मिळणार आहेत, परंतु बाकीच्या ज्या महिला आहेत त्या महिलांना मात्र मागच्यासारखं 1500 रुपये मिळत नाहीत किंवा मिळणार आहेत. 2100 रुपयासंदर्भात कोणत्याही प्रकारची घोषणा नाही आहे. हा महत्त्वाचा विषय किंवा महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत शेअर करायचा होता. आणि एक दुसरा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आता एक ठिकाणी चर्चेस आलेला आहे, तो म्हणजे लाडक्या बहिणींची कौटुंबिक उत्पन्नाच्या बेसवरती तपासणीसुद्धा होणार आहे. तर या संदर्भात मी डिटेलमध्ये व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती टाकलेली आहे, ती तुम्ही बघून घ्यायची, जेणेकरून तुम्हाला सुद्धा कळेल की नेमक्या कशा पद्धतीने लाडक्या बहिणींची संख्या राज्य सरकार कमी करत आहेत. या व्हिडिओमध्ये आपण सर्वात महत्त्वाचा मुद्दा हेडलाईट किंवा क्लिअर करतोय, तो म्हणजे लाडक्या बहिणींना 1500 ऐवजी आता 500 रुपये मिळणार आहेत. त्या 500 रुपये मिळणाऱ्या लाडक्या बहीण कोणत्या, तर नमो शेतकरी योजनेचा लाभ घेणाऱ्या महिला ह्या 500 रुपयामध्ये असतात आणि बाकीच्या महिला ह्या सगळ्या 1500 रुपयामध्ये बसणार आहेत. अशा पद्धतीने मित्रांनो लाडक्या बहीण योजनेच्या संदर्भात राज्य सरकारकडून घेण्यात आलेल्या निर्णयाची अतिशय महत्त्वाची माहिती या ठिकाणी समजावून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. सदर व्हिडिओ, सदर माहिती महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची असल्या कारणाने त्यांच्यापर्यंत ही व्हिडिओ पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.